महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राज्यातील महिलांना आणि मुलींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून दरमहा 1500 रुपये मिळत असल्यानं महिलांनी त्याचा सदुपयोग सणासुदीच्या काळात केला. खरंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खऱ्या अर्थानं राज्यातील महिलांचे लाडके भाऊ झालेत. ही योजना यशस्वीपणे राबवून दाखवल्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांना नक्कीच फायदा होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विरोधकांनी योजनेवरून खूप टीका केली. योजना फक्त नावापुरती आहे, कोणाला पैसे मिळणार नाही. पण आता विरोधक पण म्हणतात ही योजना आम्ही पण चालू ठेवू. एका अर्थानं ही योजना म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हुकमी एक्का आहे, जो येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला पुन्हा एकदा सत्तेत बसवेल. यात एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट कार्यक्रम हाती घेतलाय. यामध्ये लाभार्थींच्या घरी जाऊन शिवसैनिक सरकारच्या इतरही योजनांचा प्रचार प्रसार करतायत. थोडक्यात महाराष्ट्राच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदे यांचं पारडं जड असेल हे मात्र तितकंच खरं वाटत आहे. सर्वसामान्य जनतेपर्यंत एकनाथ शिंदे यांच्या अनेक योजना पोहोचल्यानं सर्वसामान्य जनतेमध्ये त्यांची प्रतिमा उंचावली आहे.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ साहेब यांनी खरंच महिलांसाठी लाडकी बहीण ही योजना राबवलेली आहे. ते खूप सुंदर आणि अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण महिलांना त्याच्यामुळे खूप लाभ झालेला आहे. कारण सख्खा भाऊ सुद्धा बहिणीला एखादी 100 रुपये किंवा 500 रुपयाची नोट देतो, पण मुख्यमंत्री साहेबांनी, आदरणीय एकनाथ शिंदेजी साहेब यांनी खरंच एकदमच महिलाच्या अकाउंटमध्ये 3-3 हजार रुपये जमा केलेले आहेत. त्याच्याबद्दल त्यांचे खूप.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.